सावेडी उपनगरातील पाईपलाईन रोड येथील श्री तुळजाभवानी मंदिरामध्ये पाचव्या माळेला दर्शनासाठी रांगेत उभ्या असलेल्या भाविकांच्या हस्ते महाआरती करण्यात आली आहे. यावेळी तुळजाभवानी मंदिराचे संस्थापक अध्यक्ष अशोक कानडे, गोपाळराव सजनुले, नवनाथ आंधळे, लक्ष्मीकांत दंडवते, ओमप्रकाश तिवारी यांच्यासह तुळजाभवानी महिला मंडळ, युवक मंडळ पदाधिकारी आणि भाविक भक्त महाआरतीस मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री तुळजाभवानी मंदिरामध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. आज पाचव्या माळेला सामुदायिक दुर्गा सप्तशती पाठ हजारो महिलांच्या उपस्थितीत पार पडलाय. त्यानंतर दिवसभर भजनाचा कार्यक्रम पार पडला. अशा प्रकारचे धार्मिक कार्यक्रम दररोज दुपारी विविध भजनी मंडळाचे कार्यक्रम होणार आहेत. याशिवाय दुर्गा सप्तशती पाठ, सामुदायिक कुंकुमार्चन सोहळा, नवचंडी महायज्ञ असे धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. परिसरातील भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन तुळजाभवानी मंदिर समितीच्या वतीने करण्यात आलंय.
नगरवासियांना माझा नमस्कार. मी आंधळे गुरुजी, तुळजाभवानी मंदिराचे अध्यक्ष मी बोलत आहे. आज आमच्या मंदिरामध्ये विविध कार्यक्रम चालू आहेत. आजच्या माळीला सप्तशती पाठ हा सामुदायिकरित्या झालेला आहे. या कार्यक्रमाला 500 लोक, 500 लेडीज जमलेल्या होत्या. नंतर भजनी मंडळ एकदम चांगल्या प्रकारे सुसंगत असे भजनी मंडळ, 2 भजनी मंडळ झालेले आहेत. नंतर आमच्या या ठिकाणी दिवसभर नगरवासियांची खूप गर्दी आहे आणि या नवरात्र महोत्सवाचा सर्व नगरवासियांनी लाभ घ्यावा आणि सर्वांनी आमच्या तुळजाभवानी मंदिराला भेट द्यावी अशी मी विनंती करतो.